नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील dahiwadi येथील dahiwadi Shingnapur या रस्त्यावर असलेल्या हॉटेल सद्गुरूमध्ये आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते चित्र आहे हॉटेलचं आणि या हॉटेलमध्ये काम करून संचित विनोद जगदाळे यांनी इयत्ता दहावीमध्ये एक्क्याण्णव टक्के मार्क मिळवलेले आहेत. खरं तर त्याने हे यश कसं संपादन संपादन केलं या संदर्भात आपण संचित याच्याकडून माहिती घेणार आहोत. संचित, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये तुझं सर्वप्रथम स्वागत आणि तू इयत्ता दहावीमध्ये एक्क्याण्णव टक्के मार्क मिळवल्याबद्दल तुझं सर्वप्रथम अभिनंदन. संचित, एक सांग, पाचवी ते नववीपर्यंत तुझी शैक्षणिक गुणवत्ता कशी होती?
शैक्षणिक गुणवत्ता हे मध्यमच होती. तो तेव्हा काही मी एवढा जास्त अभ्यास करत नव्हतो पाचवी ते आठवीपर्यंत. आणि मग नंतर नववीत पण असा पाहिजे असा नाही केला, थोडा कमीच होता. नववीला त्र्याहत्तर टक्केच मार्क पडले मला. पण दहावीत दहावी एक महत्त्वाचा टप्पा असल्यामुळं दहावीमध्ये जरा अभ्यासावर जास्त लक्ष के दिलं आणि त्यामुळं हे एवढे मार्क मिळाले मला.
एक्क्याण्णव टक्के मार्क तुला मिळाले. संचित, तुला नववीला त्र्याहत्तर टक्के मार्क होती आणि त्या मार्कात भर टाकण्यासाठी, अधिकाधिक मार्क मिळवण्यासाठी तू कशा पद्धतीनं अभ्यासाचं तुझं नियोजन केलं दहावीमध्ये असताना?
दहावीमध्ये असताना दुकानावरचं वरचं लक्ष जरा कमी करून अभ्यासावर जास्त लक्ष केंद्रित केलं मी. त्याच्या त्यामध्ये घरच्यांनीसुद्धा दुकानामधनं मधून जरा वेळ दिला मला. मग माझा दहावीवर दहावीच्या अभ्यासावर अजून जास्त लक्ष केंद्रित झालं. जेव्हा मी सकाळी साडेपाच वाजता दहावीच्या अगोदर उठत होतो इथे गिरायक असल्यामुळं, पण नंतर माझा भाऊ भावाने उठायला सुरुवात केली मला अभ्यासाला वेळ मिळावा म्हणून. मी सकाळी साडेपाच ते साडेसहा सातपर्यंत एक तास एक दीड तास अभ्यास करायचो. नंतर बाहेरचे क्लास लावले होते मी, ते साडेसात वाजता असायचा. मग साडेसात वाजता मी क्लासला जायचो. परत शाळा आणि नाईट स्टडी सुटेस तोपर्यंत सव्वा सहा वाजायचे. मग घरी असतोपर्यंत साडेसहा वाजायचे. मग इथं रात्रीची कामं हे उर उरकायचे असल्यामुळं इथं दुकानावरच मला साडेसात कवा आठ पण वाजायचे.
म्हणजे हॉटेलमध्ये.
मग हां, हॉटेलमध्ये. मग तिथून पुढं मी एक साडेदहा अकरापर्यंत अभ्यास करायचो. म्हणजे घरच्यांना घरच्यांना दुकानामध्ये मदत करून मग अभ्यास करायचो.
संचित, एक सांग की तू आईवडिलांना हॉटेलमध्ये किती वर्षापासून मदत करत आहेस?
हे हॉटेल आमचं जवळपास मागच्या बारा तेरा वर्षापासून आहे. मी जेव्हा तिसरी चौथीमध्ये होतो तेव्हा तेव्हापासून मी घरच्यांना हॉटेलमध्ये मदत करतो कामं करायला.
तर तू टायमिंग कसं असायचं हॉटेलमध्ये त्यांना मदत करण्याचं?
तेव्हा शाळा अकरा वाजता भरायची, त्याच्यामुळे सकाळी आणि संध्याकाळीही वेळ मिळायचा घरच्यांना मदत करायला.
संचित, ज्यावेळेला तो सकाळ आणि संध्याकाळ हॉटेलमध्ये काम करत होता त्यावेळेला गिऱ्हाईकसुद्धा भरपूर असणार आहे आणि तुझी धावपळ असणार आहे, चहा वगैरे असे तुला पदार्थ करायला सुद्धा येतात. मग त्यावेळेला तुला काम करताना काय वाटत होते? म्हणजे मनात अशी कुठली भावना येत होती का आपण कसं करावं काम हॉटेलमध्ये वगैरे?
तशी काही भावना नव्हती येत, फक्त आपलं काम चांगलं झालं पाहिजे आणि लाजायचं वगैरे असं म्हणलं तर हे हॉटेल आमचं स्वतःचं असल्यामुळं ते लाजायचा काही प्रश्नच येत नव्हता आणि ह्याच्यामुळंच आपलं जे काय आहे ते चालतंय व्यवस्थित. त्या
हॉटेलवरच आपलं शैक्षणिक चालू आहे सगळं.
हां शिक्षण वगैरे सगळं चालू आहे, त्याच्यामुळं तर काम करायचा काही लाज वगैरे वाटायचं असा काही प्रश्नच येत नव्हता.
तू आता एक्क्याण्णव टक्के मार्क मिळवलेले आहेत हॉटेलमध्ये काम करून आणि आता तुझा जो प्रवेश असणार आहे पुढील इंजिनिअरिंग क्षेत्रातला, तर कुठल्या साईडनं असणार आहे किंवा बाजून असणार आहे?
मी आता कम्प्युटर सायन्समध्ये डिप्लोमासाठी ॲडमिशन घेणार आहे पुढं. मला लहानपणापासून कम्प्युटरमध्ये आवड असल्यामुळं मी हे क्षेत्र निवडलं.
त्या क्षेत्रात तू करिअर पुढे करण्याचा विचार आहेस,
हां, या करिअर करण्याचाच विचार आहे, त्याच्यामुळेच घेणार.
तू प्रवेश घेत घेणार आहेस.
हां,
संचित, आता जी मुलं शिकत आहेत त्या मुलांना तू काय सल्ला देऊ शकतोस? जसं तू कष्टातून म्हणजे हॉटेलमध्ये काम करून शिकलेला आहेस आणि चांगले मार्क मिळवलेले आहेत, तर अजून काही मुलं म्हणजे शिकत आहेत तर त्या मुलांना तू काय सांगू शकतोस?
जसं आपल्या ग्रामीण भागात जास्त करून शेतकरी किंवा छोटे मोठे व्यावसायिकच असतात आणि त्यांना कामाचा बऱ्यापैकी लोड असतो. मग त्यांच्या मुलांनी त्यांना कामात मदत करत करत जर शिक्षण घेतलं तर घरच्यांनाही म मदत मिळते कामात, त्यांचा थोडा लोड कमी होतो. मग कामातून जरी केलं तर घरच्यांना मदत करत करत पण शिक्षण घेता येते, जसं मी केलं. आणि बऱ्याच असं झालेलं सुद्धा आहे की गरिबाच्या घरातला मुलगा I S झाला, I P S झाला, त्याचप्रमाणे त्यांचा आदर्श घेऊन त्या मुलांनी आईवडिलांना मदत करत करतच पुढं शिकलं पाहिजे.
संचितनं दहावीमध्ये एक्क्याण्णव टक्के मार्क मिळवल्यानंतर संचितची आई गौरी यांना काय वाटलं तेही आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय वाटलं तुम्हाला त्यानं यश मिळवल्यानंतर?
भरपूर आनंद झाला. त्याने एवढं काम करून अ, चांगली मार्क मिळवली. तो काम करत करत शिकला. दुकानावर पण तो लक्ष देत होता आणि भरपूर आनंद झाला आम्हाला. त्याने एवढी टक्केवारी पाडली त्याचा. मला इतकं अ, जग जिंकल्यासारखं वाटलं. आम्ही एवढे पोराला मार्क पडली आम्हा आमच्यात.
संचितनं घवघवीत यश मिळवल्यानंतर त्यांचे वडील विनोद यांना काय वाटलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांना काय वाटलं तुम्हाला याबद्दल?
त्यांनी एक्क्याण्णव टक्के मार्क मिळाल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला आणि त्याने केलेल्या प्रयत्नाला यश पण आलं. आता त्याच्या पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या शिक्षणासाठी जे काही आम्हाला करावं लागेल ते तर आम्ही करूच. त्याच्यात पण त्यांना असंच यश संपादन करावं अशी आमची अपेक्षा आहे आणि तो नक्कीच करेल.
संचितचे वडील विनोद जगदाळे यांचं दहिवडी शिंगणापूर या रस्त्यावर हॉटेल आहे सद्गुरू. याच हॉटेलमध्ये काम करून साधारण चौथीपासून तो काम करत होता. आईवडिलांना हॉटेलमध्ये काम करत त्याने हे यश मिळवलेलं आहे. तर या यशाबद्दल संचितचं अभिनंदन आणि संचितनं एक प्रेरणादायक मुलाखत माणदेश भूषणला दिल्याबद्दल त्याला धन्यवाद आणि त्याच्या भावी शैक्षणिक वाटचालीस माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.